दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. यानिमित्त देवळाली कॅम्प येथील ज्ञान मंदिर सभागृह येथे जयंती महोत्सव समितीची बैठक पार पडली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती महोत्सव समितीची बैठक ज्ञान मंदिर सभागृह देवळाली कॅम्प येथे संपन्न झाली. सर्वप्रथम प्रतिमा पूजन करून बैठकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी ए.के. आहिरे, बनसोडे बाबा, अशोक यशवंते, गोकुळ जाधव यांच्या शुभ हस्ते पूजन करण्यात आले. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी सिद्धार्थ पगारे होते. यावेळी सिद्धार्थ पगारे, गौतम जाधव, RD Jadhav, Ashok Salve, Gautam Bhalerao, Gokul Jadhav, Alankar Jagtap, Pandit Salve, Prakash Kirve, Santosh Gaikwad आदींनी आपले विचार मांडले.
सर्वांना प्रथम जय शुभम गौतम पगारे माझं नाव आहे. मी देवळाली कॅम्प जयंतीचा सार्वजनिक अध्यक्ष झालेलो आहे. तसेच आम्ही एकमताने दोघं पण अध्यक्ष झालो. आम्ही दोघं पण भाऊ अध्यक्षच आहे आणि आमच्यामध्ये दोघांमध्ये काही विरोध नाही आहे. दोघं पण आहे, आमचे भाऊ प्रणील भाऊ आणि मी, आम्ही एकजुटीने काम करू. आणि जे देवळाली कॅम्पमध्ये जो पायंदा चाललेला आहे दरवर्षाप्रमाणे 40 वर्षापासून जो पायंदा चाललेला आहे तो आम्ही घेऊन चालू पुढं आणि कुठल्याही प्रकारचे आमच्या याच्यामध्ये भांडणं तंडणं नाही. बस भाऊ, जय भीम.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे आज या मिटिंगचे अध्यक्ष माननीय ज्येष्ठ नेते सिद्धार्थजी पगारे व सर्व जुनी मंडळी आरबीआयने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे सर्व नेते मंडळी, सर्व भीमसैनिक.
इकडे बघा, इकडे.
गेल्या 40 वर्षापासून आम्ही जयंती साजरी करतोय. करता करता आम्ही 14 वर्षाचे होतो, आज 60 वर्षाचे झालो, तरी बी आम्ही एवढ्या वर्षापासून साजरी करतो. पण मी आता तरुणांना एकच सांगतो, जे तरुण असतील, जे यंग असतील, सर्वांनी आता ही तुम्ही जयंती सांभाळा. आम्ही तुमच्या पाठीमागे सोबत आहोत. धावत धावत पळत पळत आता उन्हाळे पावसाळे हिवाळे खूप खाल्ले आम्ही, तर सर्व आम्ही दमलो, बरोबर आहे. आमचे गुडघे दुखाते, आता वर्गणी मागायला आम्हीच होतो. पण आता तुम्ही सर्वांना माझी विनंती आहे, सर्वांनी एकजुटीने जयंती मोठ्या उत्साहात साजरी करायची आहे.
महामानवांना नमन करून आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी आपण फक्त जयंतीलाच या ठिकाणी जमत आहोत. त्यानंतर आपण या विहाराकडे पाहते नाही, कुठंच पाहते नाही. तर आजच्या बैठकीचे अध्यक्ष सिद्धार्थजी पगारे व जमलेले ज्येष्ठ श्रेष्ठ आणि सर्व तरुण मंडळी, बैठक घ्यायचं काहीच कारण नव्हतं. आम्ही ठरवलं होतं यावेळेस आपण सर्वांनी एकत्र एकमताने आपण दोन पावलं मागं जाऊन आणि सर्वांसोबत नाही काही एकत्र जयंती साजरी करायची, परंतु आपल्याला आमंत्रण नाही जयंतीचं.
आम्हाला बोलावलंच नाही ना जयंतीला, बैठकीला सुद्धा बोलावलं नाही. मग काय करायचं? आमचा विचार एकत्र जयंती करायचा आणि काही समाजकंटकाचा विचार काही समाजाच्या बाहेर काढायचा. रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता विहारात नको, रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता इथं नको, रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता दहाव्यात बोलायला नको. ही जी हुकुमशाही चालू, मी गेल्या 20 वर्षापूर्वीच ओळखली होती हुकुमशाही, आणि 20 वर्षापूर्वीपासून मी यांना विरोध करीत होते सर्व एकत्र असताना. विचार आहे समोर बसेल, 20 वर्षापासून मी एकत्र यांना विरोध करता करता मी वेगळी जयंती करायचो, वेगळी स्टेज लावायचो, वेगळे कार्यक्रम करायचो, एकशे एक कार्यक्रम करायचो. आता ते जयंतीचा तर विषय वेगळा झाला, विरोध करायचा विषय वेगळा झाला. जे समाजाचं मंदिर आहे, जे दादासाहेब गायकवाड गटाचे जे लोक होते रिपब्लिकन पक्षाच्या पूर्वीचे जे जुने लोक होते, त्या ठिकाणी केजी पवार असतील, शंकर सोनवणे असतील, जेवण शेजवळ असतील, पुनाजी भालराव असतील, गंगाराम पगारे असतील, भोळे असतील, मोरे असतील, सगळ्या जाती धर्माचे सोसायटीचे लोक ज्यांनी जे विहार ते तयार केलं, त्या विहारामध्ये आमच्या ज्या लोकांनी विहार तयार केलं त्या लोकांच्या ज्या लोक म्हणजे ज्या जुन्या लोकांनी जे विहार तयार केलं त्यांच्या नाही का आता नाता पोताला तिथं नाही का येऊन द्यायची नाही का बंदी केली. तू कोण आहे, कुठून आला, तुला तर ओळखती नाही आम्ही, तू कसा आला, मी तर पहिल्यांदाच बघितलं तुला. अरे ते समाजाचं विहार आहे, समाजाच्या विहारामध्ये कोणी येऊ शकतं, कोणी बोलू शकतं.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव या ठिकाणी पार पाडण्यासाठी बैठकीचं आयोजन केलेलं होतं. त्या बैठकीमध्ये आठीवारचे सर्व तरुण कार्यकर्ते, त्याचप्रमाणे सर्व ज्येष्ठ व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या सर्वानुमते खऱ्या अर्थाने फार स्पर्धा झाली आणि त्या स्पर्धेचं आम्हाला या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने निरासन करता आलं नाही. त्यामुळे सर्वांच्या मतानुसार या दोघांनाही या ठिकाणी 2025 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचं अध्यक्षपद हे घोषित करण्यात आलेलं आहे आणि हे दोघंही शिक्षित आहे. यानंतर याच्यानंतरची कार्यकारिणी आहे ती देखील शिक्षित राहणार आहे आणि लवकरच ती जाहीर करण्यात येत आहे. देवळाली कॅम्पचे सर्व मंडळ यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, एवढंच मी सांगतो. धन्यवाद.
शुभेच्छा.
करतो. 2025 जयंतीसाठी उपस्थित असलेले सर्व महाराष्ट्रातले देवळाली कॅम्पातले भीमसैनिक व 134व्या जयंतीसाठी आजच्या ज्या अध्यक्षपदासाठी इच्छुक जो उमेदवार असेल त्याच्यासाठी माझा पाठिंबा आहे. गेल्या बहुत वर्षापासून बऱ्याच वर्षापासून मी आंबेडकर जयंती असो या जयंतीच्या मिटिंगांमध्ये हजर राहिलेलोच आहे. आमच्या लॅम्बर्टच्या वतीनं व देवळाली कॅम्प शहराच्या वतीनं मी सर्वांना 134व्या जयंतीच्या शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी आपण सर्व तरुण मंडळी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेली आहात.
ही जी गौतम पगारेने या ठिकाणी जे मनोगत व्यक्त केलेले आहे, ही तळमळ आहे बरं का. आमच्या राहुलने जे मनोगत व्यक्त केले ही कळकळ आहे, तळमळ आहे तुमच्याबद्दल, समाजाबद्दल, का समाजाचे भविष्यात काय होणार आहे. आमच्या आरडी जाधवनी या ठिकाणी मनाच्या देठापासून जे एक शब्द बोलला तो अंतःकरणापासून तुमच्या भविष्यासाठी, आमच्या तरुणांच्या भविष्यासाठी बोललेला आहे. कारण एकंदरीत या देवळाली कॅम्पमध्ये जे वातावरण चाललेलं आहे हे हुकुमशाहीचं वातावरण चाललेलं आहे आणि ही हुकुमशाही अशा पद्धतीने चाललेली आहे का हिटलरची हुकुमशाही होती त्याच्यापेक्षा भयानक हिटलरशाही चालू झालेली आहे. अगदी बाबासाहेबांची शपथ घेऊन सांगतो, या ठिकाणी भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरपासून पाहून झालेली ऐतिहासिक वास्तू आहे. आम्हाला यावेळेस मिटिंग घ्यायची नव्हती, आम्हाला जयंती हे करायची होती आणि सर्वांना सोबत घेऊन चालायचं होतं. परंतु हे जे समाजाचे नवीन ठेकेदार तयार झालेले काही लोक आणि त्यांचा जो मुखिया, या मुखियाने नाही का आम्हाला जाणून बुजून नाही का आमंत्रण दिलं नाही, आम्हाला जास्त राहुलला सुद्धा आमंत्रण दिलं नाही. असे बरेचसे तरुण कार्यकर्ते त्यांना आमंत्रण न देता मिटिंग बोलवलेली आणि मिटिंग बोलवली तर कोणाला? आम्हाला खरा आंबेडकर चळवळीचा वारसा चालवणारा कार्यकर्ता पाहिजे का ज्याला नाही का इतिहास आहे, ज्याची पार्श्वभूमी आहे. राहुल काळेबद्दल सांगायचं झालं थोडक्यामध्ये, राहुल काळेतील वडील के.एम. काळे, काशीनाथ काळे प्युअर हाडाचे कार्यकर्ते होते, त्यांच्या सिक्युरिटी प्रेसले होते, पण शेवट बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे होते. आमचा सिद्धांत नामदेव दोंदे आमचे ते तात्या ते HL कामाला होते, तरी सुद्धा दादासाहेब गायकवाड, शांताबाई दानी यांचं त्यांनी काम केलेलं आहे.
महापुरुषांना प्रथम या ठिकाणी विनम्र अभिवादन करून आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या बैठकीचे सन्माननीय अध्यक्ष, या चळवळीचे ज्येष्ठ नेते सिद्धार्थजी पगारे व या बैठकीला उपस्थित तरुणांसह सर्व जाती धर्माचे नेते, कार्यकर्ते, पत्रकार बंधू आणि मित्र हो, प्रत्येकाने आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यासंदर्भामध्ये एकंदरीत या बैठकीचा विषय आहे, परंतु प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या व्यथा आणि कथा या ठिकाणी मांडल्या, साहजिकच आहे. कारण गेल्या 3 वर्षापासून या देवळाली कॅम्पमध्ये एक प्रकारे दहशतीचं आणि संभ्रमाचं वातावरण, घाणेरडं राजकारण करण्याचा एकंदरीत प्रयत्न चाललेला आहे.
काम करा तर तुम्हाला सभासद भेटेल किंवा अध्यक्ष भेटेल, तसं आंबेडकर चळवळीमध्ये नसतं. कुणी कुठेही काम करा, आंबेडकर चळवळी कुठल्याही जाती धर्माचा कार्यकर्ता अध्यक्ष होऊ शकतोय. कुठल्याही पक्षात राहो, कुठल्याही संघटनेत राहा, ज्याला आंबेडकर चळवळीत काम करायचं तो आंबेडकर चळवळीत काम करतो. ज्याला अध्यक्ष होतो, दबाव खाली नाही, दबाव खाली राजकारण चालत नाही, दबाव खाली कुठलंही काम चालणार नाही. जे आले ते प्युअर आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते, कोणाला दबाव नाही. आंबेडकर जयंती साजरी करत असताना जो कोणी अध्यक्ष होईल त्या अध्यक्षाबरोबर सगळे इंजिनियर राहणार आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही पण राहणार आहोत पाठीमागे. कसा कार्यक्रम करायचा, स्टेज कसा ठरवायचा, काय सर्व स्टेजचा कार्यक्रम राहणार, नेऊन वाद्य राहणार, सर्व कार्यक्रम आपला नियोजन पद्धतीने राहणार आहे. कुणीच असं म्हणू नका का स्टेज नाही आहे, तिकडं स्टेज आहे ना आपल्याकडे स्टेज नाही, आपला सुद्धा स्टेज राहणार आहे. आपण सुद्धा ॲप्लिकेशन केले कॅन्टोन्मेंट बोर्डाला की आपण NOC घेण्यासाठी police स्टेशन कॅन्टोन्मेंट बोर्डाला सर्व पारपत्र केलेलं आहे. पण मित्रांनो, जो कोणी अध्यक्ष होते दबावाखाली अजिबात राहायचं नाही. आम्हाला त्यांनी सांगायचं काय काम करतं, आम्ही सुद्धा त्या अध्यक्षाखाली काम करू. आम्ही, तुम्ही आम्हाला सांगा काम करायला, त्याच्यावर धावपळ आम्ही करू. आम्ही वयामानाचा विचार करणार नाही. एक कार्यकर्ता म्हणून, एक सच्चा भीम सैनिक म्हणून त्यांच्यासोबत काम करू. जो कोणी अध्यक्ष होईल त्यांच्यासोबत आम्ही रात्रंदिवस काम करू. एवढी त्याला शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
गौतम बुद्ध, या भारत देशाचे भाग्यविधाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, थोर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या क्रांतिकारी विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी भारतीय राज्यघटनेचे थोर शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याकरता जगभर साजरी होतच आहे. देवळाली कॅम्पमध्ये दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी होते. गेल्या 2-3 वर्षापासून या देवळाली कॅम्पमध्ये जे एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे. इथली गर्दी बघता लक्षात येतं की एक वेळेला कार्यकर्त्यांना बसायला जागा नसायची, पण ह्या जी मंडळी आता सध्या ज्यांनी मिटिंग आयोजित केलेली आहे ज्यांचं आयुष्य 40 वर्ष आहे जयंती साजरी करण्याचं, आणि सध्या 2-3 वर्षापासून समाजाचं काय बॅनर देऊन हे एका गटाचे, हे रिपब्लिकन पक्षाचे, हे अशा पद्धतीचं या देवळाली कॅम्पमध्ये वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न झालेला आहे. परंतु आजपर्यंत आम्ही पक्षाचा कधी जोडे घालून जयंतीमध्ये आलेलो नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सार्वजनिक जयंती समितीच्या वतीनं साजरी केलेली आहे. परंतु 2-3 वर्षापासून आमच्याविषयी जरा गैरसमज पसरवले. कृपया करून आपण हे डोक्यातलं काढून टाका की ही RPIची जयंती नाही, ही रिपब्लिकन पक्षाची जयंती नाही, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि ही सार्वजनिक जयंती आहे. काही लोकांनी प्रचार केला की रिपब्लिकन पक्षाची बैठक आहे. ही बैठक ही जी आजची आहे भले कार्यकर्ते थोडा कारण त्यांनी संभ्रम पसरवला आहे, त्यामुळे कार्यकर्ते एकंदर 40 वर्षाचा इतिहास पाहता ही लोकसंख्या कमी आहे बैठकीत लोक, कारण लोकांनी अपप्रचार केलेला आहे. तर ही सार्वजनिक जयंती समितीची बैठक आहे, कोणी मनात किंतु परंतु आणू नये. सर्वांनी गुन्ह्या गोविंदांनी या बैठकीला उपस्थित झाले, तसेच जयंती साजरी सहभागी व्हावा. आया बहिणींना देखील मला जी शंका आहे की काय होते काय गोट गट नाही काय नाही, आपण सर्वांनी या प्रत्येक एरियातनं रथ येऊ द्या.
बैठकीस Gautam Pagare, RD. Jadhav, Ashok Salve, Gautam Bhalerao, Pandit Salve, Mahendra Sonawane, Rahul Kale, Shyamdas Adke, Vijay Nikam, Padmakar Donde, Siddhant Donde, Santosh Gaikwad, Rajesh Bhalerao, Pranil Shejwal, Ravindra Gangurde, Rajabhau Waghmare, Yogesh Lokhande, Prakash Kirve, Rambhau Sangle, Vijay Gaikwad, Ashok Gaikwad, Sharad Gaikwad, Mahendra Pagare, Ravindra Borale, Akshay Adke, Ravi Adangale, Ravi Waghmare, Sunil Vairagar, Rana Parcha, Mayur Bhalerao, Vijay Nikam, Akshay Salve तसेच सर्वधर्मीय नागरिक उपस्थित होते. जयंती अध्यक्षपदी शुभम पगारे व पंकज शेजवळ यांची निवड एकमताने करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल काळे यांनी केले. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.